नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
राज्यात गणेश उत्सवाची धूम दिसत आहे. गणरायाचं आज वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात आगमन होत आहे. दरम्यान लहान मोठ्यांपासून सगळ्यांनाच नाचण्याचा मोह आवरत नाहीये. गणेशोत्सवादरम्यान काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस सुरक्षा व्यवस्था तैनात असतात. गणरायाच्या आगमनाचा आनंद सर्वांनाच होतो. अनेकदा पोलीस बांधवांना देखील गणेशोत्सवादरम्यान नाचण्याचा मोह आवरत नाही. त्यामुळे पोलीस बांधवांसाठीची ही महत्त्वाची बातमी आहे. यंदा गणेशोत्सवादरम्यान पोलिसांना नाचण्यापासून मनाई करण्यात आली आहे. मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर यांनी हे आदेश काढले आहेत. गणेशोत्सवादरम्यान पोलीस कर्मचारी नाचताना आढळल्यास सक्त कारवाई केली जाईल, अशी तंबी मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर यांनी दिली आहे. गणेशोत्सवासाठी सुरक्षा आणि बंदोबस्त आढावा बैठक पार पडली. या बैठकीत आयुक्तांनी अधिकाऱ्यांना ताकीद दिली आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.